प्रश्न तुमचे उत्तर आमचे महाराष्ट्र शासनाच्या वतीने देण्यात येणाऱ्या मोफत बियाणांचे वाटप आज शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या हस्ते एवले तालुक्यातील शेतकऱ्यांना करण्यात आले शासनाच्या राष्ट्रीय अन्न सुरक्षा आणि पोषण अभियान आणि राष्ट्रीय खाद्य तेल गळीत हंगाम कार्यक्रमा अंतर्गत भुईमूग बियाण्याचे वाटप एवले शहरातील अजित कृषी भंडार येथे करण्यात आले ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन पद्धतीने बुकिंग केली आहे अशा सर्व शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने बियाणे दिले जाईल अशी माहिती अजित कृषी भंडारचे संचालक नितीन काब्रा यांनी निती दिली तर शासनाने प्रमाणे कांद्याचे बी देखील उपलब्ध करून हमी भाव द्यावा अशी प्रतिक्रिया शेतकरी बांधवांनी व्यक्त केली आहे न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयूब शहा येवला मोफत बी बियाणे वाटप करण्याची सुरुवात राज्य शासनाने केले त्यामुळे आमच्या शेतकऱ्याला सुखाचे आणि सम समाधानाचे दिवस येतील असं मला वाटतं शासनाची राष्ट्रीय अन्न सुरक्षा आणि पोषण आहार अभियान आणि राष्ट्रीय खाद्य दियती अन्य कार्यक्रम यानिमित्ताने बी बियाणे मोफत वाटप करण्याचा कार्यक्रम आमचे मित्र नितीनजी काब्रा तसेच आमचे तालुका अध्यक्ष शेपांडरंग शेळके आणि सर्व ग्रामस्थ शेतकरी बंधू वगैरे यांनी लाभ घेतला साधारणतः यवला तालुक्यामध्ये एका एक्टा एकटीला शंभर क्विंटल विमुख देण्याचं राज्य शासनाने ठरवलं आहे त्याच्या लाभार्थी यवला तालुक्यातले तालु साधारण एकशे पन्नास लोकांना याचा लाभ मिळाला आहे येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या स्कीमा येथील ह्या कृषी माध्यमातून आमचे सहकारी नेते शेतकऱ्यांना लाभ देतील अशी मला गवय आहे आणि परत एकदा मी शासनाचा मनापासून आभार व्यक्त करतो आज महाराष्ट्र शासनाच्या वतीने शेतकऱ्यांना धान्य धान्याअंतर्गत ही मोठ्या प्रमाणात निर्मिती हवी म्हणून भुईमुगाचं फ्री ऑफ कॉस्टमध्ये वाटप करण्यात येत आहे ही पूर्णपणे निशुल्क असून प्रत्येक ज्या ज्या शेतकऱ्यांनी पोर्टलवर हे नोंद केलेले त्या शेतकऱ्यांचं वाटप रो आज रोजी अजित कृषी भांडार यांच्यामार्फत आज प्रत्येक शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे तरी सदर, सदर जे शेतकरी आज उपस्थित आहे त्यांनी याचा आज लाभ घ्यावा पूर्व त्यांनी एक येत्या दोन दिवसामध्ये बियाणं दुकानावर येऊन सर्व कागदपत्र घेऊन यावे अशी मी विनंती सर्व शेतकऱ्यांना करतो कृषीमार्फत शासनाने आम्हाला जे भूमिंगाचं बी दिलेलं आहे मोफत त्या त्याचप्रमाणे आम्ही भुईमुगाचं बी लागवड करून उत्पन्न पण चांगलं काढू आणि शासनाने यापुढे आम्हाला कांद्याचं बिया बियाणं उपलब्ध करून द्यावा ही शासनाला विनंती शासनाने जी ही बियाणे वाटप योजना चालू केली त्याबद्दल शासनाचे खूप आभारी आहे आणि हे जे बियाणं शासनानं वाटप केली त्याचं आम्ही जास्तीत जास्त चांगल्या चा पद्धतीने उत्पन्न मिळवून पण सरकारला माझी एवढी विनंती अजून का हे जे उत्पन्न आम्ही जे काढू त्याला सरकारने चांगल्या प्रकारचा हमी भाव द्यावा